गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. मंगल मूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आला आहे जालना शहरातील कादराबाद येथील नळगल्ली येथील. नळगल्ली येथे 1974 साली बसलेला श्री विठ्ठल गणेश मंडळ आहे आणि या विठ्ठल गणेश मंडळ म्हणजे हा नवसाचा पावणारा गणपती आहे. ज्याप्रमाणे आपण बघतो की हिंगोलीचं नाव एक प्रसिद्ध आहे की हिंगोलीमध्ये एक गणपती आहे, नवसाचा गणपती. तिथं त्या गणपतीला मोदक वाटला जातो आणि तो मोदकाचा जो प्रसाद घेऊन जातो त्याचा नक्कीच नवस पूर्ण होतो. पण हिंगोलीच्या मोदकाचं महत्त्व असं आहे की हिंगोलीचा मोदक घेतल्यानंतर दर चतुर्थीला 21 मोदक करायचे, त्याच्यापैकी 20 मोदक हे गोड असतील आणि एक मग मोदक हा उकडीचा खारा असेल. ज्यावेळेस तुम्हाला खारा मोदक लागेल त्यावेळेस तुमचा खाण्याचा जो स्थिती आहे ती तिथंच थांबेल. तर असो, जालना शहरात सुद्धा या विठ्ठल गणेश मंडळाकडून या नवसाच्या गणपतीकडून भक्तांना एक मोदक दिला जातो की अशी धारणा आहे की हा गणपती पावतो आणि नक्कीच बऱ्याच लोकांना हा पावलेला आहे. जालना शहरातून सकाळपासून इथं अनंत चतुर्थीच्या दिवशी इथं मोदकाचं वाटप चालू आहे. सकाळी महाआरती झाली, महाआरतीनंतर नक्कीच शहरामधून कानाकोपऱ्यातून इथं भाविक भक्त येत आहे आणि मोदक घेत आहे. मंडळाने अशी माहिती दिली की काहींना जेव्हा गणपती प्रसन्न झाले, कोणी सोन्या चांदीचे दागिने दिले, कोणी दगडूशेठ चांदीचा गणपती दिला. तर नक्कीच आपण त्यांच्याकडनं ती माहिती जाणून घेऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना जीवाला.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना जीवाला.
मोरिया रे बाप्पा मोरिया रे, मोरिया रे बाप्पा मोरिया रे, मोरिया रे बाप्पा मोरिया रे, मोरिया रे बाप्पा मोरिया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. हा श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे. बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. हा श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे. बाप्पा मोरया मोरया मोरया. बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय गणेश.
ओ मावशी शांत बसा.
आज आपण श्री विठ्ठल गणेश मंडळच्या मंडपात उभा आहोत.
1974.
1972, 1974 साली आम्ही बालमित्रांनी एकत्र येऊन हा गणपती स्थापन केला आहे ना.
74.
आता या मंडळाला 46 वर्षे पूर्ण झालेली आहेत.
51 होते. 74, 51, 51.
51 वर्षे पूर्ण झालेली आहेत. आम्ही या मंडळाला ना कुठे देणगी मागायला जातो, आम्ही कोणालाही देणगी मागत नाही गेल्या अनेक वर्षापासून. आता या गणपतीची प्राणप्रतिष्ठा गेल्या 46 वर्षापासून होत आहे आणि 51 वर्षापासून होत आहे आणि 51 वर्षामध्ये या मूर्तीमध्ये दैवत्व आलं आहे अशी प्रचिती आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना आलेली आहे. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी महाआरती झाल्यानंतर गणपतीची मूर्ती जागेवरून हलत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना नवसाचा मोदक म्हणून एक मोदक देतो. तो मोदक ते त्यांच्या श्रीच्या चरणाला लावून आपली काय मनोकामना आहे ते सांगतात आणि तो मोदक घेऊन दररोज आपल्या घरी त्या मोदकाची व्यवस्थित पूजा करतात, चतुर्थीला उपवास करतात आणि ओम ग गणपते नमो नमः या मंत्राचा जाप कमीत कमी 3 माळी, अधिक तर 11चा आग्रह असावा, पण कमीत कमी 3 माळी या जप दररोज त्या याच्याकडून हो घेतल्या जातो, केल्या जातो. आणि ही अशा प्रकारची डब्बी आहे. यामध्ये आम्ही श्रीच्या चरणी लावलेला मोदक देत असतो आणि हा ठराविक वेळच दिला जातो. आरती संपल्यापासून ते गणपती मूर्ती जागेवरून उचलून उचलून विसर्जनापर्यंत.
विसर्जन होईल.
हां, तर आणि सोपा मंत्र आहे ओम ग गणपती नमः. या मंत्राचा जाप करणं आवश्यक आहे. आणि याची प्रचिती अनेक शहरातल्याच नाही तर बाहेरगावी परराज्यामधून पण भाविक आलेले आहेत. मागच्या वेळेस तेलंगणाचे एक भाविक येऊन गेले. आम्ही त्यांचे मनोगत घेतलेले आहे. अशा अनेक जणांना आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही वर्गणी न मागता आमच्या गणपतीला भाविक सर्व चांदीच्या स्वरूपात काय ते अर्पण करतात. आता चांदीचं छत्र झालेलं आहे गणपतीला. 1.25 किलो चांदीच्या मूर्ती एक गणेश मंडळाला भेट आलेली आहे. तर सर्व गणपतीचे सर्व दागिने आहेत असं भक्त देत असतात. आणि हा गणपती खरोखरच आपल्या नवसाला पावणारा गणपती म्हणून म्हणू शकतो.
त्या मोदकाचं काय करायचं नंतर? मोदक
हा वर्षभर मोदकाचं हे करायचं. आपली इच्छा पूर्ण नाही झाली झाली किंवा नाही झाली, तो मोदक आपल्या गणपतीच्या सोबत, आपल्या गणपती, आपल्या घरातल्या गणपतीसोबत हा मोदक विसर्जन करायचा आहे. आणि दररोज पूजा करायची, महिन्याची चतुर्थी करायची आणि ओम ग गणपती नमो नमः या जपाचा अधिकात अधिक जप व्हावा असं मंडळाचा मोदक अनंत चतुर्थीच्या दिवशी आरती महाआरती झाल्यानंतर साधारणतः 12 वाजेला आम्ही मोदक वाटणं सुरुवात करतो.
मोदक कधी वाटला जातो?
आणि गणपतीची मूर्ती 3 वाजेपर्यंत पालखीत. हा आणखीन एक सांगायचं राहिलं की आमचा गणपती हा दरवर्षी पालखीमध्ये येतो आणि पालखीमध्ये विसर्जन करता घेऊन जात असतो. आणि या पालखीसोबत आपल्या या भागातील सर्व महिला सगळे भाविक भक्त सगळे आनंदाने स्वतःहून सहभागी होतात आणि आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देतात. तर
मंगलमूर्ती मोरया. ह्या मोदकाची अशी एक ख्याती आहे की असे याच्यातले काही अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो. एक महिला होती, तिला 5 मुली होत्या. त्या 5 मुलीनंतर तिला पुत्रप्राप्ती हवा होता. त्या महिलाला कोणीतरी आमच्या मंडळाबद्दल माहिती दिली की बाबा असा असा इथं मोदक भेटतो, तुम्ही तिथून घेऊन जायचा. तर त्या महिलेने इथनं मोदक नेल्यानंतर तिला म्हणजे वर्षभरातच अशी प्रचिती आली की दुसऱ्या वर्षी ती महिला इथं त्या मुलाला दर्शनाला स्वतः घेऊन आली.
ही एक प्रचिती आहे. आणि एक शिक्षिका महिला आहे, तिलाही नोकरीसाठी ती गेल्या 10 वर्षापासून टेम्पररी नोकरी करत होती, पण गेल्या 2 वर्षापासून ती आज परमनंट झालेली आहे. एक ग्रस्ताचा असं होता की त्याचा कैक वडकपारजी संपत्ती, प्रॉपर्टी अशा काही होत्या की त्या बऱ्याचशा आपल्या कोर्ट मॅटरमध्ये अडकून होत्या, त्याचंही प्रकरण मार्गी लागलेले. ह्या अंधश्रद्धा नसून श्रद्धा गणपतीबद्दल वाढली पाहिजे भाविकामध्ये, त्याबद्दल ही अशी ख्याती आहे की मोदक द्यायच्या मागचं कारण एकच आहे की इथं येणारा भक्त ओम गणगणपती नावाचा जप करायचा आणि म्हणजे वर्षभर त्या गणपतीची पूजा अर्चना करून मनोभावनाने या गणपतीबद्दल आपलं जे स्थान आहे, मनातलं जे अधिक दृढ निश्चय व्हावा गणपती, म्हणजे आपली जी श्रद्धा असती गणपतीबद्दल की असं आपलं कार्य व्यवस्थितशीर कुठंतरी मार्गी लागण्याकरता ह्या मंडळाद्वारे एक असा पण केला जातो की ह्या भक्ताचं कुठं ना कुठं काहीतरी त्याचं सार्थक लागलं पाहिजे, त्या मंडळाला त्याचा मधला आत्मविश्वास वाढला पाहिजे त्या भाविकाबद्दल. त्याच्यामुळं आपण हे मोदक दिले जातो आणि त्याला ओम गणगणपती नावाचा मंत्रजाप करायला लावतो. म्हणजे येणाऱ्या अनंत चतुर्थीपासून त्या भक्ताचा काही इच्छा मनोकामना जर पुरी झाली असेल तर त्यांनी तो मोदक आपल्या घरच्या गणपतीसोबतच चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करायचा. त्यांची काही मनोकामना इच्छा झाली असेल गणपतीला अर्पण करायची, ते आपल्या घरच्या गणपतीला किंवा इतर गणपतीला वाहू शकतात किंवा इथल्या या मंडळातही येऊन वाहू शकतात. भाविकांनी दिलेल्या वर्गणीतूनच आम्ही हा गणपती स्थापन करतो. भाविकच दरवर्षी एक एक गणपती कोणी ना कोणी आम्हाला देत असतं. त्या आलेल्या पैशातूनच आम्ही इथं काही प्रसादी म्हणून काही उत्सव असा साजरी करत असतो. असं ह्या मंडळाच्या काही जुने आमचे कार्यकर्ते आहे, यांनी हा गणपती इथं विठ्ठल मंदिर म्हणून आहे, त्या विठ्ठल मंदिराच्या नावाने श्री विठ्ठल गणेश मंडळ म्हणून असा या नळगल्ली भागात गेल्या 51 वर्षापासून मंदिर म्हणजे पहिले मंदिरात बसत होता, आता तो हा असा एक जागेवर येऊन स्थापन्न झालेला आहे. 51 वर्ष पूर्ण होत आहे या मंडळाला आज.
हां, माझं नाव विजया राधाकृष्ण कुलकर्णी. मी सेलूची आहे, जिल्हा परभणी. हे माझं माहेर आहे. हे जितेंद्र मांडे वगैरे हे मंडळ हे सगळे माझे भाऊ आहे. तर मला म्हणजे प्रचिती अशी आली की माझ्या मुलीसाठी मी मोदक नेलता की लग्न चांगले ठिकाणी भेटावं, जावई लोक चांगले भेटावं. मोदक नेला मी, ते माझ्या भावजाईंनीच आणला आणि माझी ती इच्छा पूर्ण झाली, जावई छान भेटले. आणि परत नंतर दुसरा मोदक नेला, मुलाला नोकरी चांगली भेटावी. आज त्याला पुणे शहर ठिकाणी छान नोकरी भेटलेली व चांगला पेमेंटसुद्धा आहे. बस एवढी मी ह्या चरणी प्रार्थी. आता अजून एक मोदक घेतला की ती पुढची इच्छा आता मी पुढच्या वेळेस सांगेल की श्रींनी माझी ही इच्छा पूर्ण करावी. बस.
ठीक.
तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मान घे हाती, आधी मान घे हाती, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे पूजा, त्याची सर्व भावे पूजा, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मान घे हाती, आधी मान घे हाती, आधी मान घे हाती.
बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
रमेश भैया गौरक्षक हे जालना शहराचे कादराबाद विभागाचे सन्माननीय नगरसेवक आहे आणि रमेश भैया गौरक्षक यांचं विकास कार्य खरंच कादराबादमध्ये कौतुकास्पद आहे. स्वच्छता असो, नळाला वेळेवर येणारं पाणी असो, रोड असो, लाईट असो, एक फोन करावं आणि कार्य व्हावं असं हे भैयाचं काम आहे.
आता 10 दिवस श्रीच्या आगमना सुरुवातीचे आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. 10 दिवस शांततेत हे सगळं उत्साह पार पडलेला आहे आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. सर्व जनतेने शांततेत विसर्जन मिरवणुकीत प्रशासनाला सहकार्य करावे व शांततेत गणपती विसर्जन पार पाडावे आणि सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, आपण जे बघत आहोत हे नवसाना पावणारा गणपती आहे, श्री विठ्ठल गणेश मंडळ. जालना शहरातील नळगल्ली कादराबाद येथे बसलेला हा नवसाचा पावणारा गणपती आहे, श्री विठ्ठल गणेश मंडळ. मित्रांनो, ज्या ज्या भक्तांना हा गणपती पावला त्या त्या भक्तांनी या गणपतीला चांदीचे अस्त्र, चांदीचे वस्त्र, चांदीचे मोदक हे अर्पण केलेले आहे. आणि एका भक्ताने तर 1.25 किलो चांदीची मूर्ती ही गणपतीची दिलेली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाईची ही गणपती मूर्ती आहे.
11 दिवस जेव्हा गणपती स्थापन होतात, अत्यंत मनोभावे या गणपतीची पूजा अर्चा आराधना करण्यात येते. भजन कीर्तन असे भक्तिमय वातावरण या इथं 10 दिवस असते. दरवर्षी ही उत्सवमूर्ती बदलण्यात येते. उत्सवमूर्ती ही विसर्जन करून पुढच्या वर्षी ही नवीन आणण्यात येते आणि मूर्ती देण्यासाठी सुद्धा भक्तांची ही रीघ लागलेली आहे. मंडळाचे सदस्य सांगतात की 5 वर्ष तरी आता कोणाचा नंबर लागणार नाही, साधारण 6व्या वर्षी आता येणाऱ्या भक्ताचा नंबर लागेल. नवसाला पावणारा असा हा नळगलीतला श्री विठ्ठल गणेश मंडळ, 1974ची स्थापना असलेला हा मंडळ आहे.